लागलो मुंबई गोवा हायवेला. जाऊया मुंबई गोवा हायवेच्या सर्वात उंच ब्रिजवर. खाली गेलो, खाली गेलो.
पावसात, पावसात गेला तो.
गोवा गाड्या इकडनंच चालल्या आहेत. आत्माराम लेट आहे. धबधबा घाटामधला. अर्धवट आहे ती पाण्यात.
हा.
बाजूक नदी.
पैसे तर मिळाले असते.
काय माहिती.
तुला सांग आता, तो म्हणता धक्कोच कसो पडलो.
याच्या बॅटरीचं काय टेन्शन नाही. याची 50 असली तरी दिवस जात. बरी खिडकींका पण प्लायवूड लावला नाही की.
ही अशी परिस्थिती हा. हा.
होय. राजापूर डेपो.
दगड बिगड मारत नाही म्हणून बरा आहे.
होय. अरे ओ, अरे अरे, काही दिसलो नाही बाबा यावेळेस. लागलो मुंबई गोवा हायवेला. जाऊया मुंबई गोवा हायवेच्या सर्वात उंच ब्रिजवर.
चला.
Bye bye Rajapur. Rajapur depot. हे बघ, कालची सगळी भाजी आहे बघ, तसेच ठेवून गेले आहेत बाजारवाले. चला, निघालो राजापूरच्या CNG पंपावर ना. आता पुढचा प्रवास चालू. 11 वाजून 6 मिनिटं, पोचलो ओणी. ओणी, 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 ओणी तिथे काय उणी. वाटूळ आला, वाटूळ. वाटूळच्या ब्रिजच्या खालून राईट मारून परत आपला नेहमीसारखा सकरपा देवरुख करतच जाणार आहोत आपण. चला, इथून मारूया राईट आणि जाऊया सकरपा रोडला. टेम्पोवालो तो नेहमी आहे ना शूटिंग चालू करता.
वाटोळ विलवडे गेलं. रस्ता एकदम मस्त आहे. कळतंय बघ कशा खयपर्यंत अरे ह्यो रस्तो आपला काय तर हे ना
काय?
काय तर मध्ये गाव येत आता. वळणा वळणाचा रस्ता आहे. पण उलटी करणार असेल तुमच्यावर होतं हा रस्ता घेऊ नका, कारण लास्ट टाइमला आमच्यावर होते लय गाडी थांबवत थांबवत घेऊन जायला लागली. पोचलो भांबेड. भांबेड या गावी मस्त छोटंसंच गाव आहे आणि बाजारपेठ वगैरे आहे. आहे का कोण भांबेडवाला? कमेंट करून सांगा.
कळलं कसं काय मला माहिती नाही म्हणलं, पण मला पण आत्ताच कळलंय. हा हा झालं आता. हा आता पालीला आहे, पालीला आहे.
खाली गेलो, खाली गेलो.
पावसात पावसात गेला तो.
तेव्हा काळी इथून पुढे राईटला गेलो होते माचाळ करून आहे. माचाळ तुम्ही ऐकलं असेल बऱ्याच वेळा. माचाळ मिनी माथेरान ते इकडे आहे.
4
मागे राईटला गेलं ते माचाळ.
मिनिटं लागली इथे यायला.
हा लेफ्ट गेला लांजाला आणि हा आपण चाललो इकडे दाभोळे. देवरुख, लांजा
नदी नदी.
आणि ही नदी गदूळ पाणी आहे. पाऊस खूप पडला या साईडला. हा लेफ्ट गेला पालीला.
चालू जाऊ दे काय बघ, जाऊ दे.
जाऊन दे, जाऊन दे. हा गेला पालीला आणि हा आपला आंबाघाट रोड, कोल्हापूर रोड साखरप्याला आहे. आंबाघाट वगैरे असं. गोवा गाड्या इकडनंच चालल्या आहेत. आत्माराम लेट आहे. एवढे लेट कसे झाले रे गाडी? गोवा गाडी
पावसा पाण्याची
पावसामुळेच लेट झाले.
तुला राहण्याच्या पोट तर
इथून हा रस्ता पूर्ण खराबच आहे. काम चाललंय ते देव फाट्यापर्यंत ना खराब आहे.
इथून हा थोडासा पॅच झाला आहे आता. लास्ट टाइमला मी आलो तेव्हा तुम्हाला बोललो होतो की लेफ्ट साईडचा रस्ता झाला आहे म्हणून. थोडा जास्त नाही, पॅच पॅच असे आहे. अहो, इथे संपला हा पॅच. इथून हा परत सिमेंटचा रोड चालू झाला. लगेचच आहे, थोडासा मधला पॅच खराब होता. सगळ्या गाड्या लेटच वाटतं मला गोव्याला जाणार आहे.
बरोबर.
11 वाजून 50 मिनिटं झाली आहेत
हा.
आणि आत्ताशा 5 होत आहेत. हॉटेल संकेत.
हा, चालेल ये.
इकडनं आपण मारणार लेफ्ट, सरळ गेला आंबा घाट कोल्हापूर आणि हा लेफ्ट मारून आपण चाललो देवरुख संगमेश्वर.
हा, ठेव.
नमस्कार मंडळी, कशात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. खूप लेट इंट्रो करतोय ना. कसं असतं, गावातनं निघताना एवढं मन नसतं, येताना आपण खूप एक्सायटेड असतो की गावी जायचं असं तसं. त्यामुळे जरा इंट्रोडक्शन थोडा लेट दिलाय. आलो आता देवरुख रोडला लागलोय साखरप्यावरनं आणि आपला पुढचा प्रवास इथून पुढे असंच कंटिन्युअस ठेवूया. धबधबा घाटामधला मुंडखिंड, मोंडे खिंड ना कधी. कैसा गाव गेला रे या.
काहीतरी नाव आहे रे, नाव गावला नाव.
सफेद परी देवरुख लांजा. याला दुसरी भेटली दिसली देवरुख लांजा. पाव नदी पूर्ण आहे रे, गडूळ पाणी होता पूर्ण. हेच खाली जाता वाटतं बाव नदी. स्पीड ब्रेकर या रस्त्यातला आज एक मोठा प्रॉब्लेम आहे, स्पीड ब्रेकर भरपूर आहेत.
33.
33 संगमेश्वर पर्यंत जायपर्यंत, देवरुख जवळ आल्यानंतर चालू होतात. आलो देवरुखला. देवरुख 3 किलोमीटर राहिलं इथून. मस्त गाडी आहे. <laughs> बघितलं ना स्कूटरला लावलेला.
हा, बघितलं.
लास्ट टाइमला आम्ही जेव्हा येत होतो ना तेव्हा इथे आम्हाला टोल नाके भरपूर भेटले होते. लास्ट व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला आठवत असेल की रंगपंचमी होती इथे त्यावेळेस. होळीनंतर जी रंगपंचमी असते ना ती होती.
खूप ठिकाणी टोल नाके लागले होते त्यावेळेस. आता आपण आलो आहे परफेक्ट त्याच ठिकाणी. लास्ट टाइमला आपल्याला लागले होते टोल नाके. मच्छी मार्केट, रिक्षा स्टँड, देवरुख. आहे काय कोण देवरुखचा? कमेंट करून सांगा. लाल परी देवरुख सकरपा. हॉटेल पवार, हॉटेल पार्वती. हे पण चांगलं हॉटेल वाटतं राहूच्यासाठी. लॉजिंग वगैरे आहे. देवरुख CNG pump. अरे लाईन भरपूर. लेफ्ट मारूया आणि जाऊया संगमेश्वरला. संगमेश्वर इकडनं 14-15 किलोमीटरच आहे. नदी. संगमेश्वर जवळ येत आलंय. आम्हाला निघून झाला 1.5 तास. संगमेश्वर किती आहे? 5 की 7? 7 किलोमीटर. हे कुठचं तरी गाव आलंय, बुरंबी तेरे. चला पुढे संगमेश्वरला भेटूया आता डायरेक्ट. लालपरी देवरुख डेपो, रत्नागिरी विभाग. संगमेश्वर असेल बहुतेक. देवरुख संगमेश्वर. बरोबर 1 तास 36 मिनिटांनी पोचलो संगमेश्वरला. पुन्हा लेफ्ट मारला तर गोवा हायवे आणि गोवाकडे जाणारा रोड, राईट मारला मुंबई. डेपोचं काम चालू आहे इकडच्या. हा बघा, इथे ब्रिजचं काम चालू आहे. कधी बनेल माहिती नाही. इथून पुढे जाईल हा ब्रिज. डेपोच्या बाहेर पण एक पिलर आहे आणि हा डेपो. चला आपण निघूया इकडनं पुढे टुवर्ड्स. आता येईल आपल्याला सावर्डा चिपळूण.
तुला नाही की रस्तो ह्यो?
धक्का चिंगळा भेटते.
चिंगळा भेटतील याच्यात. पाऊस नाही ना तर चिंगळा भेटली असते याच्यात. अर्धवटच आहे ती पाण्यात.
हा.
बाजूक नदी.
पैसे तर मिळाले असते.
काय माहिती. चालू हा वाटलं ब्रिज. चाललो शास्त्री, नवीन शास्त्री पुलावर. बाजूला जुनं आहे, हे नवीन. बहुतेक वरचा पण रस्ता झालाय. एखादा कोणा व्हिडिओ मध्ये बघितलाय तो. बहुतेक झालाय हा रस्ता. हो, झालाय झालाय. खालचा तो जुना रस्ता होता आणि हा वरून आहे. झाला झाला, डन झाला. ते ब्रिज आपण चढून आलो ते डायरेक्ट इकडेच उतरू. या रोडवरती लागलो.
हॅलो, हा.
अजूनही तो जुना रोड आहे.
थांब, सांगतो टाकायला.
बाजूने पण तयार झालाय, पुढे कुठेतरी अर्धवट असेल वाटतं. ही लेन चालू आहे संगमेश्वरच्या पुढे. हे वरती संगमेश्वर रेल्वे स्टेशन आहे, खाली ST उभी आहे. देवरुख.
हे स्टेशन आहे.
हे संगमेश्वर रेल्वे स्टेशन. काम चालू आहे, शेड वगैरे बनवत आहेत मस्त पैकी.
स्टेशन आहे.
मोठं होईल मोठं. रेल्वे ब्रिज संगमेश्वरचा. <coughs> आहे का सत्य आहे बाकी काय काय रे?
नाही.
वावलो की काय रस्तो यो नदी येत?
नाही.
नमस्कार मित्रांनो, संगमेश्वर आपण क्रॉस केलं. संगमेश्वर CNG पंपावरती CNG भरला आणि आता पुढे निघालो आहे. हे आहे सनराईज लॉजिंग रेस्टॉरंट. चला, पुढे पुढे भेटत राहूया. गोळवली, <coughs> गोळवलीला पोचलोय. तर मगाशी याच्या अगोदर तो आपण कोकणकर अविनाशांच्या एरियात आणि आपण आता चाललो आहे कोकण संस्कृती चॅनलचे मालक धालक त्यांच्या एरियात.
इकडून राईट मारला तर कडवई, कडवईला जातो रस्ता. चाललो आरवलीच्या ब्रिजवर ना, त्या तिकडे तो जुना रस्ता आहे खालचा.
ते चालू केला नाही.
वरचं चालू केलं आहे वाटतं आणि आपल्याला काय एवढी आयडिया नाही, पण येताना गाड्या दिसत आहेत, तो वरणात आलो आम्ही.
गरम पाण्याचा कुंड.
इथे गरम पाण्याचं कुंड खाली आणि आपण हा ब्रिज क्रॉस करतोय. हे मध्ये मध्ये पॅच का ठेवतात कळत नाही मला. तिथपर्यंत व्यवस्थित आणि मधलेच ते पॅच आहेत खराब. तर इथे पण बघा, ब्रिज चांगला आहे, त्याच्या पुढे रस्ता चांगला आहे आणि मध्येच हा एवढा मोठा खड्डा. खड्डो बघ खाल्ल्यासारखं. ही रोशन काही कधी सुटलेली कल?
कालची ते आज सोडला.
कलची आता पोचता वाटता. गोवा गाडी आहे.
आपण नाही ना उलट चाललोय?
नाही, नाही.
हा?
ही कलची रात्री येणार गाडी होती ना, भरोसा नाही बोललो होतो ना गाडी ती जा. आलो असुर्डे, असुर्डे या गावी. सावर्डेच्या 2 किलोमीटर अगोदर पर्यंत रस्ता ठीक आहे, नंतर ही अशी हालत आहे. थोडाच आहे पॅच, पण ही हालत आहे पॅचमध्ये.
ब्रिज बंद करून ठेवला आहे.
ब्रिज पण बंद करून ठेवला, खालना जायला लागलं. आलो सावर्डेला. चिपळूण इथून 16 किलोमीटर, खेड 48. वाजले आहेत बरोबर 1:20, 1 वाजून 20 मिनिटं. कामते घाट, कामते घाट. इथून आम्हाला थोडासा पाऊस सुरू झालाय. सावर्ड्यापर्यंत मस्त सुका सुका आलो होतो. जास्त जोरात नाही पण आहे, रिमझिम आहे. बघूया आता किती आणखी साथ देतो पाऊस, कारण इथपर्यंत तर आम्हाला काहीच त्रास झाला नाही पावसाचा. पुढे बघूया. मित्रांनो, पोचत आलो आहे चिपळूणपर्यंत. चिपळूण 6 किलोमीटर आहे. हा पार्ट, ह्या व्हिडिओचा हा पार्ट मी इथेच एंड करतो, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल पूर्ण जर मुंबईपर्यंत जायचं म्हटलं तर. तर हा पहिला भाग मी चिपळूणपर्यंतचा ठेवेन आणि पुढचा चिपळूण ते पुढचं मुंबईपर्यंतचा असा दुसरा भाग करेन. चला तर भेटत राहूया आपण. ह्या काय कामतेचा धरण, कामते धरण.